हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडे बघा, मी चाललेलो आहे गावाला. मी आणि आकाश चाललो आहे आमच्या गावाकडं, म्हणजे कोल्हापूरला आलो होतो आणि तिकडं पण एक पूजा आहे, त्यामुळं मी पण चाललेलो आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये 2 दिवसाचा ब्लॉग आहे. इकडं नाश्त्यासाठी गाडी थांबलेलं आहे 10 मिनटं. आणि तिथं आम्ही माझा उपवास होतं, कुरकुरीतीन घेतला आकाश. आणि इथं आमच्या गावाला आलेलं आहे. पाऊस खूप झालेला आहे, त्यामुळं रस्ता म्हणजे लई चिखल झाले, गाडी जात नाही आहे, म्हणून आम्ही उतरून चालत चाललेलो आहे, आकाश आणि मी. आता दुपारचं 2 वाजलेलं आहे आणि आता घरी पोचलेलं आहे आम्ही. बघा इकडं आमचं शेतातलं वातावरण. आता 1 महिना झाला मी कोल्हापूरला गेलतो आणि इकडचं काय ब्लॉग मी काय टाकलेलंच नाही. इकडं बघा आमच्या शेळी आणि म्हशी. 1 महिना झालं, म्हणजे अमावस्याला गेलतो आणि दसऱ्याची म्हणजे घट बसवलं. आणि इकडं पण एक शेडचं पूजा करायचं होतं, म्हणून त्यासाठी आलेलं होतं मी. बघा आमचं ऊस कसं आलेलं आहे. आणि शेडचं पूजा होतं त्या दिवशी, आदल्या दिवशी आमचं काका वारलेत, मग मी तिकडं गेलो. ताई तेन पूजा तर सगळं आवरलेत. मग पूजा करून झाल्यानंतर आदल्या दिवशी कोंबडी आणलेला आहे बघा. म्हणजे मी नवीन शेड घातलेलं होतं तेव्हा मी व्हिडिओ टाकलेलं होतं, हे शेड कशासाठी घातलेलं आहे म्हणून. इकडं बघा, हे आम्ही कोंबडी आणलेलं आहे. 1.5 महिन्याचा कोंबडी आहे आणि ते आणून सोडलेलं आहे. 500 आहेत. आणि इकडं बघा, आमच्या गावात तेल घालायला मी चाललेलो होतो आणि इकडं आलेलं आहे. पाऊस तर एवढं लागलेलं आहे, खूप पाऊस होतो, म्हणून इथं मंदिरात बसलेलं आहे मी. तेल तेन घातलं, पूजा तेन करत होते, मग तिथं गाणं तेन म्हणत होते, भजन तेन, म्हणून मी पण थोडा वेळ बसलो तिथं. बाहेर पाऊस खूप जोरात पडत होतं. हे बघा, 5 मूर्तीचं जग होतं, ते जग काढलेलं आहे, असं उभारलेलं आहे. देवी, 5 देवी आहेत, ते उभा असं हे केलेलं आहे, घट बसवलेलं आहे. आणि इकडं भजन कीर्तन सुरू होतं 9 दिवस. आणि बाहेर पाऊस बघा जोरात पडा लागला. मी म्हटलं थोडा वेळ बसूया, मग नंतर जायला येतंय. आणि पाऊस तर एवढं पडत होतं, थांबत नव्हतं, म्हणून बाबा आणि मी तसंच पावसात चाललेलं आहे बघा. आणि पुढचा व्लॉग मी काही केलेलं नाही आहे. Bye bye.